भगवान महादेवाचे सोम प्रदोषचे अकरा उपाय. नंबर एक, प्रदोषच्या दिवशी एका कलशात थोडेसे पाणी घेऊन त्यात गूळ, एक बेलपत्र किंवा मग पाच बेलपत्र, एक शमीपत्र, हिरवे मूग त्या कलशात टाकून भगवान शिवाचे स्मरण करून प्रदोष काळामध्ये एखाद्याचं काम आपलं खूप जरुरी आहेत आणि ते खूप दिवसापासून होतच नाही आहेत, कर्ज वाढतच आहेत, व्यापार चालत नाही आहेत, पैसा येत नाही, तर प्रदोष काळामध्ये त्या कलशातलं पाणी भगवान शिवावर समर्पित करावे. दोन किंवा तीन प्रदोष करावेत. बाबा आपली मनोकामना शीघ्र पूर्ण करतात. नंबर दोन, प्रदोष किंवा त्रयोदशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान भोलेनाथांचे ध्यान करावे. आंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून ओम नमः शिवाय मंत्राचा उच्चार करताना स्नान करावे. भगवान शिव आणि पितर प्रसन्न होतील. नंबर तीन, सोमप्रदोषच्या दिवशी शुभयोगात शिवमंत्राचा जप करताना गाईच्या दुधाने शिवाभिषेक केल्यास कुटुंबात सुख समृद्धी नांदते. नंबर चार, त्रयोदशीच्या दिवशी कोणत्याही तलावावर किंवा नदीकाठी जाऊन पिठाचे गोळे माशांना खाऊ घालणे, असहाय्य लोकांना खाऊ घालणे किंवा अन्न, कपडे, काळे तीळ, छत्री इत्यादी दान केल्याने पितर प्रसन्न होतील. नंबर पाच, प्रदोष तिथीला शिव आणि पार्वतीची एकत्र पूजा करा आणि ओम गौरी शंकराय नमः ह्या मंत्राचा जप करा आणि आपल्या क्षमतेनुसार कोणत्याही मंदिरात दान करा. ह्या उपायाने तुम्हाला पितरांचा आशीर्वाद मिळेल. जीवनातील सर्व समस्या दूर होतील आणि घरात सुख समृद्धी आणि सुखाचे आगमन होईल. नंबर सहा, ह्या दिवशी भगवान शिवाला जव अर्पण करा. मुलांच्या सुखासाठी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. नंबर सात, सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सूर्योदयानंतर आणि सूर्यास्तापूर्वी दोन्ही प्रकारे भगवान शिवाची पूजा करा. अशा प्रकारे पूजा केल्याने जाणून बुजून केलेल्या पापांचे प्रायश्चित्त होते. नंबर आठ, प्रदोष व्रताच्या दिवशी कच्चे दूध घेऊन त्यात काळी तीळ टाकून मंत्रोच्चार करताना शिवाला अभिषेक करावा आणि काळ्या तिळाचे दान करावे. ह्या उपायाने पितृदोषापासून मुक्ती मिळण्यासोबतच पितरांच्या आत्म्यालाही शांती मिळेल आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमची कीर्ती आणि वैभव सर्व दिशांनी वाढेल आणि धनाचा मार्ग खुला होईल. नंबर नऊ, सोमप्रदोषच्या दिवशी भगवान शंकराला अक्षत अर्पण केल्याने धन, सुख आणि समृद्धी प्राप्त होते. फक्त तांदळाचे दाणे तुटलेले नसावे याची काळजी घ्या. नंबर दहा, सोमप्रदोषच्या दिवशी भोलेनाथांना बेल आणि प्राजक्ताची फुले अर्पण करावे. याने एखाद्याला सुंदर सभ्य जीवनसाथी मिळतो आणि घरात सुख संपत्ती सतत वाढते. नंबर अकरा, ह्या दिवशी आपल्या पूर्वजांचे स्मरण करून भगवान शंकराचा अभिषेक करून काळे तीळ, फुले, फळे, मिठाई इत्यादी वस्तू अर्पण करा आणि अर्पण केल्यानंतर आरती करा. ह्या उपायाने देखील पूर्वज प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होण्यासाठी आशीर्वाद देतील. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.